ते त्यांच्या ह्याच्यामध्ये बिझी, कोण कोणाला कसं करायचं, काय करायचं. अरे एकदा येऊन बघा म्हणा, त्या माणसाच्या नाकातून रक्त निघतंय, तोंडातून रक्त, इतके निर्दयी कसं काय तुम्ही? तुम्ही भेटायला यायला सुद्धा वेळ नाही तुम्हाला, माणसं आहेत का तुम्ही?
जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि आज आपण दृश्यांमध्ये पाहिलं आहे की न जरांगे पाटलांच्या नाकातून रक्त येत आहे. हा ही बातमी जशी इथे माहीत झाली तसे इथे आलेले आंदोलक जे मराठा समाज बांधव आहे त्यांच्या भावना तीव्र व्हायला लागल्या आहेत. महिला आलेल्या आहेत, महिला रडत आहेत, पुरुषसुद्धा उनके दाटून रडत आहेत. आपण त्यांना विचारूया काय त्यांच्या भावना आहेत आज.
आज काय झाले, सरकार हे पैशाचा माज आणि सत्तेचा माज चढलेला आहे. त्यांनी आता पक्ष फोडाफोडीत आणि खुर्ची सांभाळण्यात त्यांचा व्यर्थ टाईम चाललेला आहे. ते कुठल्याही जनतेकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. जो एवढा मोठा प्रश्न आहे, आज सहा महिने झाला हा उपोषणाचा दणका दाखवलेला आहे, त्याच्याकडे त्यांना द्यायला लक्ष नाही. कोणी पक्ष फोडून राजकारणात फक्त त्यांच्या खुर्च्या आणि सत्ता मिळवायचे एवढंच हे हे फक्त पैशाचा माज चढलेला ह्या लोकांचे माज उतरण्यासाठी एकच गोष्ट केली पाहिजे, मराठा सगळा अबाधित राहिला पाहिजे. आणि आज आजची आज जरांगे दादाचे आजची आज भेट घेऊन त्यांना तात्काळ न्याय दिला पाहिजे, एवढीच या प्रसंगी माझी विनंती आहे.
दादा, तुम्ही कुठून आलात?
मी माहेर बायगावरून काकासाहेब शंकरराव पठाडे. आजच्या आज सरकारनं आपला आंधळापणा सोडून सनी जरांगे पाटलाच्या इथे सेवेसाठी हजर होणे, आम्हाला नारक्ष आरक्षण देणे.
दादा, तुम्ही कुठून आलात?
मी सावळेश्वरून आलो, तालुका गेवराई, जिल्हा बीड. हं. मी आता मला जास्त बोलतो नाही सर बरं का, पण मी जरांगे पाटलाला हात जोडून विनंती करतो, त्याला लोटांगण घालतो, त्यांनी आमच्यासाठी जगायचं मोठं हे बरं का, पण त्यांनी आज आमच्या या मराठा बांधवाचं म्हणणं ऐकून त्यांनी हे निदान पाणी तरी प्यावं अशी माझी जरांगे पाटलाला हात जोडून विनंती आहे सर.
हा बोल. विनंती,
मला त्यांची तब्येत पाहू वाटत नाही पहा, मला कधी इथून पु- पुढं काही काही मला शब्दच उच्चारता नाही साहेब.
पण जोपर्यंत निर्णय होत नाही, जोपर्यंत आद आदे कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत
आता काय बोल- आम्हाला काही गरज नाही, मी तर म्हणतो माझ्या मते तर मला काही गरज नाही. ते मग ते आरक्षण माझा आमचा पोशिंदा आम्हाला ज- जिवंत हवाय, आम्हाला पोशिंदा आमचा या मराठ्याचा पोशिंदा जिवंत हवाय आम्हाला सर. आम्हाला काही नको, हेच जरांगे पाटील पाहिजेत आम्हाला पक्षी.
पण जरांगे पाटील जर आपल्या निर्णयावर ठाम असतील तर तुम्ही त्यांना कसं समजून सांगणार, काय करणार तुम्ही?
आता याच्या पुढं माझं काही नाही, मी हात जोडून माझं लोटांगण घालतो मी त्यांच्या पुढं, पण त्यांनी जरांगे पाटलांनी माझे शब्द ऐकावं. आज किती का लोकांनी विनंती केली, पण जरांगे साहेब आणि माझे एवढे विनंती मान्य करावे आणि त्यांनी निदान पाणी तरी प्यावं, पाणी तरी प्यावं त्यांनी.
पाणी तरी घ्या, पाणी तरी घ्या.
ताई, काल परवापासून मातोरीतल्या महिला पण आल्या होत्या. काल पण दिवसभर महिलांनी दादा पाणी प्या असा आक्रोश केला होता. काय सांगणार तुम्ही?
दादा दादाच्या निर्णयावर एक एकदम ठाम आहे. <clears throat> आणि खरं तर मला वाटतंय तुमची पण मेहनत व्यर्थ आहे एका हिशोबाने जर बघितलं तर. तुम्ही सुद्धा तुम्ही सगळा वेळ तुम्ही इथं देताय, पण तुमच्या हे जे बाईट घेणं चालू आहे हे पण सरकारला बघायला वेळ नाही. खरं जरा विचार केला तर ते त्यांच्या ह्याच्यामध्ये बिझी, कोण कोणाला कसं करायचं काय करायचं. अरे एकदा येऊन बघा म्हणा, त्या माणसाच्या नाकातून रक्त निघतंय, तोंडातून रक्त, इतके निर्दयी कसं काय तुम्ही? तुम्ही भेटायला यायला सुद्धा वेळ नाही तुम्हाला. माणसं आहेत का तुम्ही? महाराष्ट्र शासन.
ताई, तुमच्या पण अश्रू अनावर होत आहेत, काय सांगताय तुम्ही?
माझी एकच इच्छा आहे, आरक्षण भेटू नाही तर नाही भेटू, पण दादांनी ते.
आपण आपण पाहिलं आहे महिलांच्या देखील भावना खूप अनावर होत आहेत, पुरुष मंडळी देखील तेवढीच भावूक झालेली आहेत. आणि आजच्या ह्या पाचव्या दिवशी सर्वांचाच हाच हेतू असेल की दादांनी आज थोडंफार पाणी तरी प्यावं, सलाईन तरी घ्यावी किंवा वैद्यकीय उपचार तरी करावे. पण manoj jarange आपल्या आपल्या मागणीवर आणि आपल्या निश्चयावर ठाम आहेत. Anand Sali, Lokmat dot com, Jalna.